नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं एटी फाय पर्सेंट कोट्यातील कॅप राऊंड वनच्या संदर्भाने फिजिओथेरपीच्या B P T S, B O T S, B S L पीच्या संदर्भाने एक शेड्यूल, रिवाईज शेड्यूल आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. नोटीस नंबर नऊ हे ऑफिशियल पोर्टलवर आहे. या नोटीस नंबर नऊनुसार फिजिओथेरपीच्या चॉईस फिलिंगच्या वेळापत्रकात थोडासा बदल झालेला आहे. तो नेमका बदल काय आहे ते थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी फिजिओथेरपी असेल किंवा B P T S, B O T S, इतर जे काही ऑप्शनल अलाइड कोर्सेस आहेत त्याचं सीट मॅट्रिक्स आपल्याला दहा सप्टेंबरला उपलब्ध होईल, म्हणजे उद्या उपलब्ध होईल. या संदर्भानं ऑनलाईन चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा दहा सप्टेंबरपासून बारा सप्टेंबरपर्यंत आहे, म्हणजे चॉईस फिलिंगसुद्धा इम्पॉर्टंट असेल. त्यानंतर declaration of round one selection list येण्यासाठी तेरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला वेट करायचा आहे. आणि ज्या मुलांना फिजिओथेरपीच्या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांनी चौदा सप्टेंबरपासून अठरा सप्टेंबरपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन करणं अपेक्षित आहे. ॲडमिशन करत असताना आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट्स, आवश्यक ती फीस ह्या ठिकाणी सबमिट करणं अपेक्षित आहे. जर आपण या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याचशा सुट्ट्या आल्यामुळे जर चेक डी डी काढू शकला नाही तर चेकद्वारे सुद्धा तुम्हाला ॲडमिशन करता येईल. जेव्हा बँक चालू असेल त्या दिवशी तुम्ही डी डी काढायचा, संबंधित कॉलेजला रिपोर्ट करायचा आणि आपला चेक परत घ्यायचा. म्हणजे तुम्हाला सध्या चेकद्वारे ॲडमिशन करता येईल, नंतर तुम्हाला डी डी देऊन आपला चेक परत घेता येईल. ही पण सोय जी आहे ते ऑफिशियल नोटीसमध्येच सांगितलेली आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीला प्रवेश घ्यायचा आहे किंवा इतर ऑप्शनल जे कोर्सेस आहेत त्याला प्रवेश घ्यायचा आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. सीट मॅट्रिक्स दहा तारखेला येईल, चॉईस फिलिंग दहापासून बारा तारखेपर्यंत होईल, सिलेक्शनची यादी तेरा तारखेला येईल आणि ज्या मुलांना ॲडमिशन मिळेल त्यांनी चौदापासून अठरा सप्टेंबरपर्यंत आपली ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.